श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज दत्त जयंती आहे, तर सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि सगळ्यांचे चॅनल मॉनिटाईज हो ही प्रार्थना. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मला खूप कमेंट आलेले आहेत आणि त्याचा रिप्लाय देण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण रिप्लाय आपण फक्त एक दोन म्हणजे एक दोन लाईनमध्ये देऊ शकतो, पण व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्यांनी मला विश केलं, कॉंग्रॅच्युलेशन्स असं, तर सगळ्यांचे मनापासून आभार. तर मला एक आता सगळ्या कमेंट मी सांगत नाही बसणार कारण रिप्लाय दिलेला आहे, पण काहींना काहींच्या कमेंटला मी रिप्लाय दिला नाही असं मला वाटतं, तर ते सांगते. तर एक ताई मला म्हटली की ताई तुझा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला एवढा कॉन्फिडन्स वाढला की मी आज लगेच एक व्हिडिओ अपलोड पण केला. म्हणजे किती छान, खरंच असं करत जा, प्रयत्न केल्याशिवाय आपला चॅनल पुढे जाणार नाही. प्रयत्न हे करणं आपल्या हातात आहे. एक ना एक दिवस एखादा व्हिडिओ व्हायरलला जातो आणि सगळ्या गोष्टी होतात, वॉच टाईम पण पूर्ण होतो त्यामधून. त्यामुळे कधी कोणता व्हिडिओ व्हायरलला जाईल हे आपल्याला सुद्धा कळत नाही, अचानकच त्या सगळ्या क्रिया चालू होतात. माझ्या बाबतीत पण सेम तसंच झालं होतं. तर व्हिडिओ रोज अपलोड करत जा, शक्य असेल तर रोज टाका व्हिडिओ, त्यामुळे तुमचा वॉच टाईम लवकर वाढेल. तर एका ताईने अजून एक कमेंट केली आहे की ताई गुगल ॲडसेन्स फॉर्म म्हणजे जो फॉर्म असतो तो कधी फिल करायचा, आणि त्यांचा नवीन चॅनल आहे. तर ताई नवीन चॅनल आहे त्यामुळे लगेच तुम्ही घाई करू नका. तो कधी करायचा असतो, ज्यावेळेस आपला चॅनल मॉनिटाईज होतो आणि आपल्याला डॉलर यायला सुरुवात म्हणजे डॉलर तयार व्हायला सुरुवात होते. डॉलर काय आपल्याला लगेच काय पेमेंट येत नाही, शंभर डॉलर झाल्याशिवाय आपल्याला पेमेंट येत नसतं. तर सगळ्यात अगोदर जी स्टेप असते मॉनिटाईज झाल्यानंतर, मॉनिटाईज जेव्हा आपला चॅनल होतो त्यानंतर आपण काय करायचे, पूर्वीसारखेच व्हिडिओ टाकत राहायचे आणि आपण व्हिडिओ टाकले की आपोआप डॉलर तयार होतात. आपल्या वाय टी स्टुडिओ जे आहे तिथे आपल्याला ते डॉलर दिसतात, अर्न बटन आहे तिथे सगळं आपल्याला दिसतं. जसं आपल्याला पूर्वी मॉनिटाईज व्हायच्या अगोदर वॉच टाईम वगैरे सगळं दिसायचं, तिथे व्ह्यूज वगैरे किती आहे सगळ्या गोष्टी, तसंच तिथं सगळं दिसतं. त्यानंतर तर फक्त व्हिडिओ अपलोड करत राहायचं आहे आणि त्यानंतर मग आपले दहा डॉलर तयार झाले की मग आपल्याला ॲडसेन्सचा जो फॉर्म असतो तो फिल करायचा आहे, तो भरायचा आहे. आणि काहीसुद्धा अवघड नाही, खूप सोपं आहे. फक्त गडबड करू नका, गोंधळून जाऊ नका आणि सगळं व्यवस्थित भरा, घाई करायची नसते. एखादा जरी काही प्रॉब्लेम केला तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो चॅनलच्या बाबतीत, त्यामुळे तो फॉर्म भरताना खूप सावधगिरीने भरा, घाई गडबडीत भरू नका. आणि बाकी काही अवघड नाही. आणि अजून एक दादांनी विचारलं होतं, कमेंट केली होती की जे त्यांचं ते बटन म्हणजे चॅनल त्यांचा मॉनिटाईज व्हायच्या अगोदर त्यांच्या ज्या स्टेप असतात त्या दोन, तर त्या दोन स्टेप पूर्ण झाल्या आणि ते अप्लाय नावचं बटन असतं ते ऑन झालं आणि त्यांचं पुढचं जी प्रोसेस असते ती काहीच येत नाही आहे त्यांना. आता काय येत नाही आहे हे माहिती नाही. तर माझ्या बाबतीत काय झालं होतं तर ते सांगते. तर माझ्या बाबतीत असंच झालं होतं. माझं आता ह्या दादांचं तरी अप्लाय नावचं बटन जे आहे ते ऑन झालेलं आहे, पण माझं ते झालंसुद्धा नव्हतं. कारण माझं जेव्हा ह्या दोन स्टेप पहिल्या पूर्ण झाल्या आणि मी जेव्हा चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी ते अप्लाय नावचं बटन ऑन करायचं असतं तर ते करायला गेले तर ते माझं होतच नव्हतं. तर मी सुद्धा माझे थोडेसे रिले रिलेटिव्हमध्ये आहेत त्यांना विचारलं होतं, त्यांचा पण चॅनल मॉनिटाईज झाला होता म्हणून विचारलं होतं की मग त्यांनी सांगितलं की तुमची टू स्टेप जे असते ते व्हेरिफिकेशनचं केलं आहे का, तर मी केलेलं नव्हतं. ते अगोदरच करावं लागतं आणि नाही केलं तरी पण चालतं. अगोदर म्हणजे चॅनल मॉनिटाईज होण्याच्या अगोदर जरी ती प्रोसेस नाही केली टू स्टेपची, म्हणजे व्हेरिफिकेशन जे असतं ते जरी नाही केलं तरी मॉनिटाईजच्या टायमाला ते करावं लागतं, मग आपल्या नावचं बटन ऑन होतं. तर माझं ते के न केल्यामुळे ते बटन ऑन होत नव्हतं. मग मी पहिले ती जी असते टू टू स्टेप व्हेरिफिकेशन ते केलं. आता ते कुठं करायचं तर ते आपल्याला क्राऊनमध्ये जायचं, म्हणजे ते ॲप आहे तिथे आपला यूट्यूब चॅनल डेस्कटॉप मोडवर ओपन करायचा आणि तिथे ती सेटिंग आहे. मग ती आपल्याला स्टेप टू स्टेप जे व्हेरिफिकेशन आहे ते जर केलं की मग इकडे वाय टी स्टुडिओमध्ये यायचं आणि मग ते अप्लाय नावचं बटन ऑन आपोआप होतं. मग ते बटन माझं ऑन झालं आणि तिथून पुढे मी ज्या ज्या स्टेप असतात त्या सगळ्या केल्या. आणि करताना घाई करायची नसते अजिबात, कारण थोडी जरी आपण गडबड केली तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर काय प्रॉब्लेम येऊ शकतो. आता मला ती स्टेप ज्या असतात करायला फक्त पाच मिनटं लागली असते, पण मी दहा मिनटं वेळ घेतला, कारण थोडं वाचलं पण पाहिजे. खूप मोठे मोठे असे पेज येतात आणि ते वाचावं लागतात तरच आपल्याला त्या टिक करावं लागतात. बरोबर जवळजवळ सहा सात टिक असतील एवढ्याच टिक करावं लागतात, तेव्हा कुठे मग सगळ्या गोष्टी होत असतात. आणि त्यानंतर मग आपल्या त्यावेळेस दोन स्टेप ज्या असतात त्या पूर्ण होतात, म्हणजे प्रोसेस झालेल्या असतात. आणि तिसरी प्रोसेस ही आपली तीन तासाने होऊन येते, डन होऊन येते तिसरी प्रोसेस. आणि नंतर मग आपला त्यानंतर चॅनल मॉनिटाईजचा मेल येतो. मग किती तासात येतो किती नाही तो प्रत्येकाच्या व्हिडिओवरती अवलंबून असतो. मग कोणाचा जर चॅनलवरती जर कमी व्हिडिओ असतील आणि एकदम काही प्रॉब्लेम नसतील त्या व्हिडिओला तुमच्या चॅनलला, तर सहा तासातसुद्धा तुमचा मेल येऊ शकतो. आणि मला तर नऊ तासात आला होता. आणि बाकीच्यांना अजून काही लोकांना बारा तास लागतात, चोवीस तास लागतात, अठ्ठेचाळीस तास लागतात, काही काहींना तर आठ दिवससुद्धा लागलेले आहेत. आता काही काही लोकांना असा पण प्रश्न येतो की म्हणजे वाटतं की आठ दिवस झाले तरी पण मेल का नाही आला, तर काय हरकत नाही, टेन्शन घेऊ नका, मेल येतो. फक्त यूट्यूबचं कसं असतं, चेक करायला वेळ लागतो. जर जास्त व्हिडिओ असेल तुमचे, फार हजारापर्यंत जर व्हिडिओ असतील तर खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे काही काळजी करायची नाही, त्यामुळे मेल येऊन जातो. आणि तुमचे व्हिडिओ जर मध्ये जर काही प्रॉब्लेम नसेल, म्हणजे कुठलं स्ट्राईक वगैरे, कॉपीराईट असे काहीच झालेलं नसेल तर नक्कीच तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो, बाकी काहीच नाही. आणि अजून एका ताईने मला मेसेज केला होता, सॉरी कमेंट केली होती की असा चॅनल चेक करा अशी कमेंट केली होती. आणि चॅनल चेक कसा करायचा तर मी करील तो, मला वेळ मिळाल्यावर नक्की करील. पण आता तुम्ही सॉन्ग कुठून वापरले हे मला नाही सांगता येणार. जर तुम्ही जे फ्री सॉन्ग जर वापरला असेल यूट्यूब लायब्ररीतून तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण सॉन्ग वापरतो, लॉंग व्हिडिओमध्ये अजिबात सॉन्ग वापरू नका. आणि अजून एक महत्त्वाची सांगायची आहे तुम्हाला माहिती, तर आपण जेव्हा आता आता मी हा लॉंग व्हिडिओ बनवते, जर बॅकग्राऊंडला आजूबाजूला जर कोणाच्या इथे जर आवाज येत असेल म्युझिकचा किंवा गाणी चालू असतील तर ते सगळं रेकॉर्ड आपल्या ह्या व्हिडिओमध्ये होत असतं आणि त्यामुळे सुद्धा कॉपीराईट येत असतं. आणि आपल्याला वाटतं की आपल्या घरात तर गाणी नाही आहे त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, पण बॅकग्राऊंडला तो आवाज आलेला असतो, तो सगळा व्हिडिओ झालेला असतो, <coughs> त्यामुळे त्याने सुद्धा कॉपीराईट येतं. हे सगळं चेक करावं लागणार आहे तुम्हाला. आणि बाकी काहीच नसतं, बाकी टॅग, थंबनेल, टायटल ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर ठेवायच्या, चॅनल व्यवस्थित ठेवायचा, अबाउट सेक्शन जे असतं ते व्यवस्थित भरायचं. काही काहींचं रिकामंसुद्धा असतं. आता त्या ताईचं मी चॅनल चेक करेल, काही हरकत नाही, मला वेळ मिळाल्यावर मी नक्की चेक करेल तो चॅनल. आणि फक्त म्युझिक कुठलं वापरले हे मला नाही सांगता येणार, बाकी तुम्ही ते म्युझिकचं चेक करा. आणि अजून काही कमेंट असतील, अजून जर काही शंका असतील तर नक्की कमेंट करा, नक्कीच मी तुमची उत्तरं देईल. आणि माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.